हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना आहे आजारी आहे बऱ्याच. मला माझ्या बहिणींचं म्हणणं आहे की आत्ता खरं आईला गरज तुमची आहे. तर बरोबर आहे तुमची, खरंच आता सध्या तिला गरज आमची आहे. तर मला एक सांगा भाऊ बहिणींनो, जर आता तुम्हाला सांगते, मी जर माहेरात जाऊन जर तिथं काय फायदा होत असल तर मी कसल्याही परिस्थितीत मी तिथं जाईन आणि तिच्यावरती योग्य ती ट्रीटमेंट पण मी घेईन, हे पण मी तुम्हाला सांगते. बरं तिकडे मी काही करन पण तुम्हाला सांगते मी तिथं जाईन, पण त्याचा उपयोग तरी काय झाला पाहिजे ना. कारण की विषय असा झालाय, तिनं परवा रक्ताचा रिपोर्ट बी काढला, काल ती दवाखान्यात बी गेली, पण तिथं फरक काहीच नाही पडला तिला. मग तिथं जर दवाखान्यात फरकच काय पडत नाही तर मग मी इथनं जाण्यात आणि तिला तिथं दवाखान्यात नेण्यात हे करण्यात काहीच अर्थच नाही त्या गोष्टींना काय. तर मग आमच्या इथं चांगलं डॉक्टर आहे इथं, तर मग मी आता ती तर काही येऊ शकत नाही, कारण की तिला उठलं की चक्कर येते, बसलं की चक्कर येते, सगळ्या गोष्टीची अडचणच होऊन बसलेली आहे. तर आता येऊ शकते म्हणजे आपल्या स्वतःच्या गाडीवरतीच. तर आता आवे आहे नवीन ड्रायव्हर, तरी पण म्हणलं की बाबा चांगल्यापैकी ती चालवतो, तर म्हणलं की हळूहळू या म्हणलं तुम्ही, म्हणजे बसत उठत बसत उठत एक चांगलं साधारणपणे 4-5 किलोमीटर गेलं, 4-5 किलोमीटर गेलं, थांबलं, बसलं, उठलं, आलं, असं असं करत म्हणलं ये फक्त माझ्यापर्यंत पोच. माझ्यापर्यंत पोचल्यानंतर म्हटलं आपण जाऊ म्हणलं चांगल्या दवाखान्यात, म्हटलं बघते म्हटलं तुला काय चुकलं भाऊ बहिणीनं माझं सांगा तुम्हीच आता, कुठं चुकलं माझं. कारण की आता तुम्हाला सांगते, मी माहेरला जाते, मी मान्य करते, मी माहेरला जाते, मी महिन्यातनं एकदा असती, 15 दिवसातनं असती, 2 महिन्यातनं असती, मी माहेरला माझं येणं जाणं होतं. पण तिथं जर जी कामं होण्यासारखी असतील ना तर मी जाते. पण ही काम जे आहे आता, जी तुम्हाला सांगते आईला जी दवाखान्यात न्यायचं आहे ना, ती त्यांनी दवाखाना केलेला आहे इथं, जिथं ट्रीटमेंट होतं तिथं पण केलं, परत तुम्हाला सांगते दुसरीकडे बी 2 डॉक्टर बदललं तिथं बी केलं, पण तिथं काहीही कुठल्याही गोष्टीचा रिझल्ट काहीच नाही आलेला, फरकच नाही काय पडलेला. आता आमच्या इथं चांगलं डॉक्टर आहे इथं आणि बऱ्यापैकी रिझल्ट आहे. आता राजूलाच तुम्हाला सांगते, त्याला फंगल इन्फेक्शन झालं होतं त्यावेळेस नेलं होतं त्याला, तर बऱ्यापैकी त्याला रिझल्ट आला होता.
म्हणजे असं चमका, आता तिची चमक भरली का लकवा भरलाय का काय झालं ही तिची तिला जाणवाना, म्हणजे जाणवून येत नाही ते अशा काही गोष्टी. बरं ते जाऊ द्या, ते आलं सर ते खोकला पण स्पेशलिस्ट तुम्हाला सांगते शिरांवरचा डॉक्टर आमच्या इथं आहे. स्पेशल शिरा परत त्यांचं गोळ्या औषधं जी काय असेल ती गोळ्या देतात. आहे का नाही हो? होय होय हो. तुमचं दाजी कुठेतरी गेलं का बाहेर गेलं का काय? तुमचं दाजी कुठेतरी बाहेर गेला तर त्यांना विचारलं असतं. स्पेशल तुम्हाला सांगते हाडांवरचं डॉक्टर आहे तर. मग आता जी तिला जे न्यायचं होतं ना मला ज्या दवाखान्यात, त्या दवाखान्यात मला हाडांच्या दवाखान्यात तिला न्यायचं आहे की मग तिथं डॉक्टरांना सांगितल्यानंतर ना ते सांगतात काय झालं काय नाही झालं. तर आता तुम्हाला सांगते बोलाची आणि फुलाची गाठ पडते. मी पण ज्यावेळेस माझं इथं चमकत होतं ना पायात त्यावेळेस तुम्हाला सांगते भरपूर असं दवाखाना केलं, पण मला कुठंच रिझल्ट, कुठंच फरक नाही पडला, कुठंच मला फरक नाही पडला. मला फरक कुठं पडला, अशीच मी माहेरला गेलते कशाला तरी, तर तुम्हाला सांगते तिथं म्हणजे माझ्या माहेरातच आईच्या म्हणजे गावातच आमच्या, आम्ही राहतो तिथं गावात एक मेडिकल झालेलं आहे नवीन. तर त्या मेडिकलमध्ये गेली आणि त्या दादांना मी म्हणलं की माझं असं असं म्हणणं मला त्रास होतो, त्यावरच्या मला गोळ्या द्या, कारण की सगळं दवाखान्यात करून मी दमले तरी काय मला रिझल्ट नव्हता आला. मग त्यांनी मला गोळ्या दिल्यानंतर ना बऱ्यापैकी मला फरक, बऱ्यापैकी म्हणजे माझं दुखायचंच राहिलं, मला परत जाणवलंच नाही, माझी ती चमकलं पण नाही आणि काहीच नाही झालं. आणि विषय ती माझा कशा तुम्हाला सांगते, असं बहिणीच्या इकडे गेलो आणि बहिणीच्या इकडं माझ्या इकडे येत होतो आम्ही. तर आता आवीची जी गाडी आहे ना ती गाडी आवीची उंच आहे, उंच गाडी असल्यामुळं तर उठायला म्हणजे असं बसायला हे करायला काय होतं लय प्रॉब्लेम होतो, पुरुषांसारखं बसायला लेडीजसारखं बसायला, कारण की त्यांची हाईट आता आव्याची कशी आव्याची हाईट असल्यामुळं आव्याला काय एवढं जाणवत नाही, पण आपल्यासारखं असं पाठीमागं बसायचं म्हणलं ना तर लय अवघड जातं. मग माझं आहे ना तिकडं बहिणीच्या इकडं येताना आव्याच्या गाडी मी आली होती, तर माझं पूर्ण असं रस्त्यावरती लांबचा प्रवास आहे, बसून बसून माझा आहे ना हे पाय पूर्ण कामात गेला होता. असं उभा राहिलं की असं पायात जीव नसल्यासारखं व्हायचं. मी सुद्धा कसं खरडत खरडत चालत होते कित्येक दिवस तरी. ज्या टायमाला मी गोळ्या खाल्ल्या त्या टायमाला मला फरक आला. त्यावेळेस पण मी आता मी तिला मी म्हणलं काल परवा म्हणजे म्हणलं होतं की तिथं म्हणलं गोळ्या आणून, ती काय म्हणली की मी आवीच्या गाडीवरती बी तिनं प्रवास केलेला होता, काहीतरी घरातला किराणा हे आणायला गेली होती. मग म्हणली की मी गेली होती किराणा हे आणायला, मग त्यावेळेस त्याच्यामुळं झालंय का पाणी भरायला सकाळचं उठल्यामुळं झालंय का कशामुळं झालंय हे काय तिला जाणवून येईना.
नेमका काय प्रॉब्लेम आहे ही पण हिला काय जाणवून ना. पण आमच्या इथं पेशल तुमचं दाजी आल्या होय वा, आपण ती माझ्या पाय चमकत होता तर आपण पेशल ते हाडांचा डॉक्टर आहे ना गेलेलो आपण ते शिरांचा आहे का नाही, तर पेशल ती शिरांचा डॉक्टर आहे.
हा. हो हो. हा.
तर तुमच्या दाजींना मी बोलावते. आलं तुमचं दाजी, मी किती हाका मारत होते तुम्हाला.
तिकडे बाहेर बाहेर गेली तुम्ही.
होय. आपण माझ्या ते शिरचा मग जावा गेला ते पेशल हाडांवरचा डॉक्टर आहेत ना शिरांवरचा.
हो, हाडा डॉक्टर पेशंट, हाडाला डॉक्टर आहे पेशंट. त्याचा फरकच पडतो.
मग तसं तुम्हाला सांगते आईला काय झालं या कमरातनं पायातनं तुझ्या जीव गेल्यासारखा होतंय, म्हणजे असं पाय धरा नाही तर मला कसं झालं तसं.
हम्म.
त्याचा भलं मी तिकडे गेली माहेरला जरी मी गेली तर त्याचा फायदा काय होणार आहे,
कायच नाही.
काहीच होणार नाही ना,
फायदा काय काय तोटा आणि फायदा बी नाही.
उपयोगच काय होणार नाही. कारण की तिथं डॉक्टर जेवढं डॉक्टर करायचं होतं तेवढं डॉक्टर तर केलेलं आहे त्यांनी, फरक काय पडला नाही. पण आता आमच्या इथं हाय स्पेशलिस्ट डॉक्टर म्हणजे शिरावरचं ह्याच्यावरचं. तर मी माझं म्हणणं काय होतं, तिच्या दोन्ही लेकांपैकी आहे का नाही कोणी जर इथं आणून माझ्यापाशी सोडले ना तर मी मला जेवढं माझ्या अवपत्यानुसार होईल एवढं मी नक्कीच, म्हणजे मला तर असं वाटतं की तिला फरक पडेल 100% आहे का नाही त्या दवाखान्यात नेल्यावर.
हो, दाखवा द्या, दाखवा द्या, दाखवा फरक पडले शका बघा. डॉक्टर चांगला आहे चांगलं.
हां, कारण की तिला बऱ्यापैकी रिझल्ट पडेल. पण ती आता मोहरचं तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, तिच्या बी मनाला असं वाटतं की तुम्हाला सांगते आता आम्ही काढलेलं आहे घराचं काम काढलेलं आहे. पण आता कसं शनिवारपासून रविवारपासून आम्हाला तसं तर घराचं काम आम्ही 4 वर्ष झालं काढलेलं आहे, पण ते घराला काय मुहूर्तच येणार झालं, कारण की तुमचं दाजी मुहूर्तच काढा नाही तर त्याला. आता मी त्यांना काय म्हणलं की आता पैसेही पण दोघांनी मिळून मिसळून जमा केले का नाही आपण, पैसेही पण जमा केलेले आहेत, तर त्यांचं काय आहे तर माझं काय आहे तर, पण तुम्हाला सांगते भेटा नाही काय ह्यांना खडी काय आपल्याला भेटा नाही करशन.
हो हो. करशान.
तर कधी आणताय तुम्ही करशन?
शनिवारी आता मागावं तुम्ही.
शनिवारी मागावले ना, तर तुम्हाला सांगते ते करशांसाठी बांधकाम हे थांबलेलं आहे. तर मग आता तुम्हाला सांगते मध्ये मरण कोणाचं झालंय, माझंच झालंय. आता मी तिकडं जाऊ का माझ्या हिथलं बघू का तुम्हाला सांगते त्या आईला बघून. मग मी काय म्हणलं की तू जर इथं आले ना तर मग माझं सगळं हिथलं बी काम होईल म्हणलं व्यवस्थित, आणि तुझा दवाखाना बी होईल म्हणलं, काही टेन्शन बी राहायचं नाही. काय म्हणायचं तुम्हाला,
हो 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 हा. मग काय.
आहे का नाही? तर आता तुम्हाला सांगते आता मी जर तुम्हाला सांगते हिथलं आता हो का मला परत बोलणार काय म्हणतात की नाही त्या टायमाला तू माहेरात सारखी पडून असते, नाही त्या टायमाला महिना महिना राहते, वर्ष वर्ष राहते. पण तवाची गोष्ट भावा बहिणींना वेगळी, कारण की सगळ्या गोष्टी सारख्या नसतात हो.
वेगळीच आहे हा.
आता तुम्हाला सांगते माझा असं सध्याचा विषय चालू आहे की घराचं बी काम काढले, तिकडं आई बी आजार आहे, बरं ते घराचं काम मी अजून बी तुम्हाला सांगते 4 दिवस बंद ठेवीन आणि 4 दिवस बंद ठेवून मी तिथं जाईन, पण त्यात गाडी व्यवस्थित नाही माझी. बरं गाडी काय व्यवस्थित का नसाना, एसटीनं जायला येईल, एसटीनं जाईन मी, त्याचा बी विषय नाही. पण तुम्हाला सांगते तिथं जाऊन उपयोगच काय होणार आहे.
काय तर फायदा बी नाही, तोटा बी नाही, काहीच नाही.
उपयोगच तिथं काय नाही ना, कारण करायचं एवढं तर दवाखाना केलेला आहे. तर आता तुम्हाला सांगते, मी तिला बोलली तर ते मला म्हणतच तुझं असं चाललंय, तुझं तसं चाललंय आणि माझ्यामुळं कशाला असं, माझ्यामुळं तसं कशाला तसं, कुठं अजून कर्ज पाणी करत बसते असं तसं ती मला म्हणते. तर तिला म्हणलं की तू एवढा मोर्चा नको विचार करू म्हणलं, तुला तुझा जीव वाचवायचा ना, तुला तुला बरं व्हायचंय ना. म्हणजे कसं आहे आता होत असेल तिला त्या वयाच्या अनुसार त्रास होतच राहतो. तर म्हणलं तू तेवढा नको मोर्चा विचार करू म्हणलं, हो दे आता काय व्हायचं असेल ते हो दे, तू इथं पण आता ती तर तिथं इथं येऊ शकत नाही. आणि मी तुमच्या दाजीला लावलं असतं आणायला तर ते विषय असा झाला की गाडी व्यवस्थित नाही.
गाडीचा घोटाळा बाबा बहिणीनो. गाडी 2 मिनिटं चालू बंद पडते, चालत होत नाही नुसतं.
हा असा विषय होतोय.
गाडीचा लय गाडीचा प्रॉब्लेम काय सांगायचं.
आता निम्यातील लांबचा प्रवास तुम्हाला सांगते, गाडी मी तिकडं आणताना नाही व्यवस्थित होती, पण ह्यांनी तुम्हाला सांगते कामावर नेली गाडी, कामावर गाडी नेली अचानकच कशाचा आवाज ते तर तुम्हाला दाखवायचं एक बार मला व्हिडिओमध्ये, असं एवढी कंडिशन बेकार झाली ना त्या गाडीची. मग तुम्हाला सांगते जर गेलं आता एकटं तुम्हाला जाताना कसं पण मी म्हणते की जरी गेलं नाही, जरी गाडी बंद पडली किंवा येताना लोड असणार आहे आई परत तुमचं दाजी, लोडमुळं ती गाडी काय होते जास्त लोड त्या गाडीला खेचत नाही, जागेवरच बंद पडते, असा विषय होतो.
घेतच नाही, घेतच नाही लोड गाडी बंद जागा दुकान.
तर माझं हेच म्हणणं होतं. आता तुमचं जे म्हणणं आहे ना की आता सध्या तुम्हाला तुमच्या आईची म्हणजे आईला तुमची गरज आहे, तर मी मान्य करते, खरंच आईला गरज आहे आमची, पण काय अडचणी अशा पण आहेत त्या त्या अडचणी सुद्धा दूर करून तुम्हाला सांगते आपण सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करतोय.
सगळ्यात कुठलं कसं घरात घराचं काम आता काळा आले चालू करायचं मग ते घराचं काम रविवारपासून बाबा बहिणी चालू होईलच मला वाटतं 100%.
हा मग काही
कारण की आता मिस्त्री लोक थांबत नाही तिथे, कारण ते काय त्यांना दुसरं काम करायचं ना, म्हणजे म्हणजे उरकून घ्या तुमचं पटकन, पण त्यांना बी वेळ नाही मिस्त्री लोकांना, कसं होतंय.
असा विषय झालेला आहे.
हां.
काय तुम्हाला सांगायचंय. आणि मी तुम्हाला सांगते भलं का शेवटी आईसाठी किती जीव तुटला, आणि मी तिथं जाईन पण मी उद्या म्हणलं तर तिथं मी जाईन, पण तिथं जाऊन फायदाच काय होणार नाही ही मला माहिती आहे. कारण की मी तिथं जाईन आणि नुसतं तुम्हाला सांगते तोंडाकडे बघत बसू का तिथं जाऊन मी, कारण की तिथं जेवढं दवाखाना करायचं होतं, जिथं ट्रीटमेंट होतं तिथं दवाखाना केला, दुसरीकडे अजून दवाखाना केलं, रक्ताचं रिपोर्ट बी काढलं तरी पण काही रिझल्ट नाही. एका डॉक्टरनं 9 गोळ्या खायला दिल्या, ते 9 गोळ्या खाऊन सुद्धा तिला काही रिझल्ट आला नाही. आता तुम्हाला सांगते आपल्याला दवाखान्यात कुठल्या जावं लागणार आहे, स्पेशल शिरांच्या आणि हाडांवरच्या दवाखान्यात, ते आमच्या इथं डॉक्टर आहेत. मग तुम्हाला सांगते तुमचं दाजी हँडल करू शकतात, इथल्या इथं गाडी आपल्या आपल्या एरियामध्ये न्यायला काय प्रॉब्लेम नाही आहे का नाही.
हो.
मग तुम्हाला सांगते जरी इथं आई म्हणजे आव्यानं किंवा राजाने इथं जरी आणून सोडले ना, किंवा बाबा मी म्हणलं आव्याला बी म्हणजे आईला काय म्हणलं तुम्ही दोघं या, म्हणजे आवेला पण म्हणलं की गाडी घेऊन ये, आवी आणि आई ह्या दोघांना पण या म्हणलं की तुम्ही गाडीवरती या. काय म्हणलं तुझा दवाखाना असेल जर लगेच म्हणजे बरं वाटलं 2-3 दिवसाने तर जा म्हणलं, तुला माघारी जायचं असलं तरी तुझ्या लेकरा बाळात, बरोबर आहे का ना भाऊ बहिणीनं? पण या म्हणलं दोघं. पण आता त्यात विषय काय झाला, आवी आजच कामाला गेलता. आता तिनं मला टाईम दिला आहे, म्हणली की आता उद्याच्या दिवस त्याला काम करू दे, तर शनिवारी त्याचा पगार भेटतो आव्याचा, तर शनिवारी बघू म्हणली मला येतो मग. तर तिला म्हणले की तुम्ही दोघं पण या, राहा इथं 4-8 दिवस, बरं वाटेल, त्यानंतर ना मग जा म्हणलं गाडीवर. पण मला तर एवढं म्हणजे मी एवढं हे ना सांगते विश्वासानं, कारण की त्या डॉक्टरचा फरक 100% पडणार तिला, आहे का ना?
हो, त्या डॉक्टर चालतो.
100% फरक पडणार, कारण की शिरांवरचा आणि हाडांवरचा डॉक्टर आहे ती स्पेशलिस्ट. तर असू द्या चला, तर तुमचं बी काही चुकत नाही हो, मग मला मान्य आहे आईची आईला गरज आहे. तर प्रत्येक माणूस आहे ना ज्या त्याच्या अनुसार सगळ्या गोष्टी करत राहतोय भाऊ बहिणींनो, आहे का नाही?
हो.
पण एक विशेषतः असं आहे की कुठलं दुखणं माणसाला काय सांगून येईल नाही, अजिबात कळणार नाही. आता माझंच तुम्हाला सांगते, मगापासून काय व्हायला लागलं, हिथं बरगडी आहे ना, हे बरगडी, ह्या बरगडीपाशी आहे ना असं चमका मारायला लागले अचानकच. असं मला श्वास घ्यायचं म्हणलं तरी मला त्रास होतो ह्या गोष्टींचा. म्हणजे हिथं चमकतंय, इथं पाठीमागं चमकतंय, असं माणसाला आहे ना कुठल्याच गोष्टी सांगून होत नाही. तसं तिला पण आहे ना तुम्हाला सांगते, जी आता तिचं पाय पायची करते ना, ही गोष्ट तिला अचानक घडलेली आहे तिच्यावर. आणि विषय म्हणजे पाय दुखत असून आहे ना तिला चक्कर येते. आणि आता चक्कर गाडीवरचं बी प्रवास करायचा म्हणलं ना, आता आव्यासुद्धा कसं त्याचं काय एवढं लक्ष असणार किंवा नसणार तिथे गाडी चालवण्याच्या ह्याच्यात हिला मागं म्हणजे ती आवी बी काय म्हणतो की आगा आका म्हणला मी जरी आणायचं म्हणलं ना तर हिला पाठीमागं चक्कर आली किंवा काय झालं तर म्हणला की मी काय करू, मी म्हणला माझ्या गाडी चालवण्याच्या ह्याच्यात म्हणला गाडीनं काय कळतं, ती पण बरोबर आहे, त्याचं बी बरोबर आहे एका दृष्टिकोनातून. होय.
हो, मग काय गाडीच्या आता कसं आहे, आता ट्रॅफिक भरपूर असतं. बरं कसं आहे,
आणि ते तसे म्हणजे एखादं पोरगं बिरगं जर मागं बसून आणायचं म्हणलं तर ह्या दोघालाच गाडी तुम्हाला सांगते त्यात आव्याला काय तुम्हाला सांगते एवढं डबल सीट एवढी व्यवस्थित त्याला गाडी चालवता येत नाही, डबल त्याला हँडल बी झाली पाहिजे ना गाडी. तर बघू आता गोळ्या औषध जर खा म्हणलंय तिला, किंवा अजून पण त्या आवीला म्हणलं गोळ्या आण. तर आता काय होतंय काय नाही तर बघू. डोकं बंद पडलंय माझं तर.
माझ्या गोळ्या त्याला बदलायला पाहिजे डॉक्टरांना. गोळ्या बदलून
नाही बदलले ना, 3 डॉक्टर केल्या ते लागलेच लागोपाठ 3 डॉक्टर केल्या ते, तरी पण कुठला फरक पडला नाही तिला, असा विषय झालाय. तर बघू आता आपली जर गाडी चालली तर मग जर चाललीच आपली गाडी तुम्ही ह्यानं तर तुमच्या दाजीला लावीन मी न्यायला, असं बघू आता कसं होतंय काय होतं. पण त्या गाडीवर आमचं सगळं आहे. तर तुमचं दाजी गेलं तर इष्टीनं जरी गेलं तर तुम्हाला सांगते इष्टीनं त्यांना माघारी यावं लागलं, तिला तरी येते चक्कर. असा विषय झालेला आहे सगळ्या गोष्टींचा.
तर बघू आता कसं कसं ते भाऊ बहिणी, जाऊ दे. माझं डोकं भानभान करायला लागलं.
करावं काय तर ॲडजस्ट करावं लागेल.
माझं डोकं असं गरम झालंय गरम, मलाच काय कळणार काय करावं काय नाही ते.